काय नाव तुमचं माझं नाव गणेश दादा बॉम्बे बोंबे गणेश दादा बॉम्बे बोंबे राहणार पिंपरखेड हा आणि कोणती वस्ती काय तुमची आमची बोंबे मला वस्ती हा काय घटना घडली कशी घडली काय या ठिकाणी आमच्या घराच्या पाठीमाग छोटी मुलगी काय नाव त्यांचं तिचं शिवन्या शैलेश बोंबे हा वर्ष पाच ती आजोबांला पाणी घेऊन जाण्यासाठी चालली होती पाणी हा वय पाच हा आजोबा काय नाव त्यांचं देवराम बोंबे हा त्यांना पाणी घेऊन पहाटे का नाही नाही आता पावणे दहाच्या दरम्यान पावणे दहा वाजता चालली होती हा पुढे आणि छोटा ऊस आहे आपला त्या ऊसाच्या घराच्या पाठीमागे गेल्यानंतर बिबट्या लगेच तिथं त्या ऊसामध्ये होता छोट्या ऊसातून आला आणि तिच्या गाळ्याला आणि हाताला पकडलं पकडलं पुढे नंतर आजोबांनी सोडवण्याचा प्रयत्न का काय नाव आजोबांचं अरुंदेवर बोंबे हा त्यांनी सोडवण्याचा प्रयत्न केला आढाओ केल्याच्या नंतर बिबट्यांनी तिथंच बाळाला सोडून उसामध्ये पळून गेला नंतर मग तुम्ही सगळे जमा झाले सगळे जमा झाल्यानंतर मग आम्ही शिवण्याला आमचे खाजगी गाडी करून आणि वन्यबाला कळून आम्ही तिला मनसर या ते घेऊन आलो पहिल्यांदा आम्ही याला पारघावडा घेऊन गेलो पण तिथं काही डॉक्टरांनी घेतल्या नाही कारण आम्ही इथं याला मनसर रुग्णालयात घेऊन आलो बरं काय काय शिवण्याला कुठं कुठं वाघाने गळ्याला आणि हाताला दोन जागे वाघाने पकड पकडलं बरं शिवण्याला भाऊ बहीण काय आहे का शिवण्याला एक छोटी बहीण आहे बहीण आहे आणि हे शेतकरी कुटुंब आहे का हो शेतकरी आई वडील दोघे शेतकरी याच्या आधी तिथे बिबट्या पाहिला होता कोणी बिबट्या आम्ही पाठीमागे दोन तीन वेळा पाहिलेला शिवण्या तुमची कोण लागते आमची ती तशी आमची भावाची मुलगी भावाची मुलगी ना तर याच्या आधी तिथे काही घटना घडल्या गाट होत्या आसपास आमचे पहिल्यांदा आमचे पाळीव कुत्रे वगैरे पकडलेले होते आणि खाल्ले पण त्यांनी खाल्ले पण पाठीमाग पण जनावरांवरती हल्ला पण केला होता त्यांनी त्यामुळे त्यासाठी कंपाऊंड पण केलेले तिथं तिथं हो आता घरापासून जे आजोबा होते किती अंतर होत पाचशे मीटरच्या दोनशे मीटरच्या अंतरावरती अंतरा होते आणि ती चालली असताना झालं नंतर ती पाहिलं कार्डाओडायला त्यांनी कशाने प्रयत्न केला त्याला उच्कावण्याचा कार्डाओरडा केल्यानंतर बिबट्याने सोडून दिलेलं असं काय आणि नंतर मंचर उपजिल्हा रुग्णालयात आणल्यानंतर डॉक्टरांनी काय सांगितलं मयत झाली मयत झाली असं सांगितलं ठीक आहे हरकत नाही तर बघा ज्या अशा घटना होतात वारंवार जुन्नर तालुक्यात होता तालु आंबेगावमध्ये होता शिरूरमध्ये आहे पिंपरखेड आहे तर याबाबत तात्पुरत्या उपाययोजना केल्या जातात आणि कुठलीही ठोस कारवाई वन विभागाकडून होत नाही आता ही शिव काय नावाचं शिवन्यास शिवन्यास पाच वर्षाची कन्या आणि ती दुर्दैवाने वाघाची शिकार ठरली आणि ती गेली ह्या कुटुंबावर केवढा डोंगर कोसळलाय तिचे वडील आता काय परिस्थिती हॉस्पिटल मंचर उपजिल्हा रुग्णात काय परिस्थिती हो ना सर ते आता ते पण इतके भयभीत झालेत का त्यांना तोंड म्हणजे उच्चार पण निघत नाहीत ते पण आता म्हणजे आईची काय परिस्थिती अजून सांगितलं आजी इथं आलेली ना आजी आई काय नाव त्यांचं अनिता बी आता म्हणजे त्यांना पण आता दवाखान्यामध्ये ऍडमिट केलेलं आहे त्यांनी जे पण असे भयभीत झालेले आहेत